सिमेंटची घरं उभी राहिली आणि माणसं मात्र स्वार्थी झाली. कारण एक काळ होता, शेजारचं घरही आम्हाला आपलं घर वाटत होतं. आता काळ इतका बदलला की आपलेपणा सोडा हो, पण त्याचं चांगलं झालेलं सुद्धा आपल्याला पाहवत नाही. मुलं बिघडतात त्याचा दोष कधी मुलांना देऊ नका. खऱ्या अर्थानं बाप काय करत होता हे पहिल्यांदा तपासा. लेक बिघडली म्हणून त्या दोष त्या लेकीला देऊ नका. आई काय करत होती हे पहिल्यांदा तपासता. पहिली गावं, वाड्या, वस्त्या अशा नव्हत्याच हो. खऱ्या अर्थानं घर शेजारच्या घरात जर लग्न असेल ना तर सबंध मळ्यामध्ये, सबंध आळीमध्ये, सबंध वाडीमध्ये आनंदाला उधाण यायचं. आणि कुणाच्या घरात जर कोणी गतप्राण झालं तर जणू आपल्या घरातलं गेलंय म्हणून सात दिवस सुतक पाळायचं जायचं. पण आत्ताच्या काळामध्ये शेजारी जरी कोणी गेलं तरी हळू आवाजात का होईना पण संध्याकाळची सिरियल पाहण्यासाठी टी व्ही लावलाच जातो. ही सध्याची वास्तवातली दुर्दैवी शोकांतिका आहे. असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले, कुणी मेले तरी आता डोळे नसतात ओले. ही माणुसकीपणाची संपलेली शेवटची अवकळा आहे. आज आपण घरात एकत्र नाही आहोत, आज आपण शेजार धर्मात एकत्र नाही आहोत, आज आपण गावात वाडी वस्तीवर एकत्र नाही, तर खऱ्या अर्थानं धर्मासाठी आणि ईश्वरासाठी एकत्र कधी येणार आहोत? सप्ताह, katha, अध्यात्माचे खऱ्या अर्थानं ही गोजिरी रूपं कशासाठी बरं? कारण आजच्या वास्तवाचा जर आम्ही सुरुवातीलाच विचार केला तर सिमेंटची घरं उभी राहिली आणि माणसं मात्र स्वार्थी झाली. कारण एक काळ होता, शेजारचं घरही आम्हाला आपलं घर वाटत होतं. आता काळ इतका बदलला की आपलेपणा सोडा हो, पण त्याचं चांगलं झालेलं सुद्धा आपल्याला पाहवत नाही. खऱ्या अर्थानं ज्या दिवशी आम्ही दुसऱ्याबद्दल, कारण समोरचाच जर आपल्याबद्दल चांगलं बोलत नाही तर आपण का बोलावं, कुठंतरी अहंकार आपल्या मनाला असतो. पण ज्या दिवशी आपण दुसऱ्याबद्दल चांगलं वागायला, चांगलं बोलायला शिकू, त्या दिवशी समोरचाही आपल्याबद्दल चांगलं वागायला आणि चांगलं बोलायला शिकेल. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दूरचं जाऊ द्या हो, पण एका घरात राहणारे आपण आता खऱ्या अर्थानं एका घरात तर मी स्वतः काही दिवसापूर्वी पाहिलं होतं, घरात जर दोन जावा असतील आणि दोन्हींची लेकरं जर छोटी असतील तर मोठ्या जावेने दूध गरम केलं आणि आपल्या लेकराला खऱ्या अर्थानं बोलावलं, हातात बिस्किट घेतलं, तिचं पहिलं वाक्य काय असतं? बाळा जा, मोठीच्या पोराला बोलून आण, खऱ्या अर्थानं बारक्या जावेच्या मुलाला बोलून आण आणि दोघं एकत्र बसून दूध घ्या, असंच असेल ना?
तिचं वाक्य असतं, बाळा दुधाचा ग्लास लवकर संपव, बिस्किटचा पुडा लवकर संपव, तिचं पोरगं आलं तर तुला काहीच ठेवणार नाही. ही आज आपल्या घराघरांची अवस्था आहे. मग जर खऱ्या अर्थानं दोन वर्षाच्या लेकरासमोर आपण घरातच दुधाची वाटणी करणार असू तर ते लेकरू मोठं झाल्यानंतर पंचवीसाव्या वर्षी घराची वाटणी करत असेल, चूक त्या लेकराची की मातापित्यांची याचाही विचार व्हायला हवा. कारण लेकरं ही नेहमी निरीक्षणातून आणि अनुकरणातून घडत असतात. मुलं बिघडतात याचा दोष कधी मुलांना देऊ नका. खऱ्या अर्थानं बाप काय करत होता हे पहिल्यांदा तपासा. लेक बिघडली म्हणून त्या दोष त्या लेकीला देऊ नका. आई काय करत होती हे पहिल्यांदा तपासता. कारण घरामध्ये आपले आई वडील बोलतात एक आणि आपले आई वडील वागतात एक, हे जेव्हा छोट्या छोट्या लेकरांना कळायला सुरुवात होते तेव्हा घरातच माणुसकी संपते आणि मग मात्र घराच्या बाहेर वृद्धाश्रम काढावे लागतात. ही जळजळीत वास्तवता आहे. आता खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आता थोडंसं घराच्या बाहेर येऊयात. आपला शेजारी म्हणजे आपला शेजार धर्म. एक काळ होता माणूस माणुसकीनं भरलेला होता. मला आजही आठवत आहे, लहानपणाचा काळ जर आपण पाहिला तर घरात वडील काही कामानिमित्त जर बाहेर गेले असतील, दोन तीन दिवस येणार नसतील, तर महाराज आई शेजारच्या मुलाला बोलवायची आणि सांगायची, बाळा आमच्या घरातला करता माणूस चार दिवसांसाठी बाहेर गेलाय, चार दिवस तो आमच्या सोबतीला ये. माझा तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये कोणतीही आई त्याच विश्वासानं शेजारच्या मुलाला बोलवण्याचं आज धाडस करू शकते का? हे वातावरण किती बदलत चाललंय पहा. अहो एका ठिकाणी तर मी पाहिलं होतं, एका सोसायटीमध्ये एका काकूंना कामानिमित्त बाहेर जायचं होतं. म्हणजे पाच वाजता शाळा सुटणार होती, मुलगा घरी येणार होता, म्हणून त्या माऊलीला लवकर जायचं, म्हणून त्या माऊलीनं त्या ठिकाणी आपल्या घराला कुलूप लावलं, चावी डावीकडच्या घरात ठेवली आणि उजवीकडच्यांना सांगितलं, आमच्या घरावर लक्ष ठेवा बरं, चावी डावीकडे ठेवली आहे. ही आमच्या माणुसकना माणुसकीपणाची संपलेली शेवटची अवकळा आहे. पहिली गावं, वाड्या, वस्त्या अशा नव्हत्याच हो. खऱ्या अर्थानं घर शेजारच्या घरात जर लग्न असेल ना तर सबंध मळ्यामध्ये, सबंध आळीमध्ये, सबंध वाडीमध्ये आनंदाला उधाण यायचं. आणि कुणाच्या घरात जर कोणी गतप्राण झालं तर जणू आपल्या घरातलं गेलंय म्हणून सात दिवस सुतक पाळायला जायचं. पण आत्ताच्या काळामध्ये शेजारी जरी कोणी गेलं तरी हळू आवाजात का होईना पण संध्याकाळची सिरियल पाहण्यासाठी टी व्ही लावलाच जातो. ही सध्याची वास्तवातली दुर्दैवी शोकांतिका आहे. पहिली गावं अशी नव्हती हो. ही गावं आजची आपण आजची अवस्था महाराष्ट्राची पाहिली, नवे देशाची पाहिली, आजच्या माणुसकीपणाची पाहिली तर भीमराव धुळीपुरकरांच्या ओळी आठवतात. असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले, कुणी मेले तरी आता डोळे नसतात ओले. ही माणुसकीपणाची संपलेली शेवटची अवकळा आहे.
काही दिवसापूर्वी वृत्तपत्रामध्ये एक बातमी होती, सुतक किती दिवस पाळायचं यावरून झालेल्या हाणामारीमध्ये दोन ठार. मग असं चित्र जर पाहिलं तर विचार करा, आज आपण घरात एकत्र नाही आहोत, आज आपण शेजार धर्मात एकत्र नाही आहोत, आज आपण गावात वाडी वस्तीवर एकत्र नाही, तर खऱ्या अर्थानं धर्मासाठी आणि ईश्वरासाठी एकत्र कधी येणार आहोत? आणि म्हणूनच समाजाला एकत्र आणण्याचं माध्यम जर कोणतं असेल ते म्हणजे अध्यात्म आहे, कथा आणि कीर्तन आहे. आणि याही पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर तीन दिवसापूर्वी दशहराचा उत्सव झाला. खऱ्या अर्थानं शेवटच्या दिवशी तर गावागावांमध्ये जर दादा पाहिलं तर रावण जाळण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्यासाठी मोठमोठे लिलाव केले जातात आणि त्या लिलावांमध्ये दोन हजारापासून तर वीस हजारापर्यंत रावण जाळण्यासाठीचे लिलाव घेतले जातात. पण खऱ्या अर्थानं मी जेव्हा जेव्हा रावण दहन पाहायला जातो ना, लक्षात घ्या महाराज, कथा आणि कीर्तन ही फक्त खऱ्या अर्थानं उत्सव नाही, तर आयुष्याच्या जीवनातील यशाचा आणि जीवनातील वास्तवाचा जर खऱ्या अर्थानं प्रपंचातला परमार्थाचा उत्सव करायचा असेल तर त्यासाठीचं सगळ्यात मोठं साध्य आहे. आणि म्हणून कधी कधी रावणही आम्हाला खूप गोष्टी शिकून जातो. याही वर्षी रावण दहनाच्या दिवशी बिराजदार महाराज एक गोष्ट प्रकर्षानं बऱ्याच ठिकाणी मी पाहिली. मी आजपर्यंत कधीच रावण आता त्याचा दहन होणार म्हणून रडताना पाहिला नाही. मला नेहमी रावण हसणाराच दिसतो. कारण मनोमन तो रावणसुद्धा ज्यावेळेस पेटला जात असेल ना आणि किंवा पेटवला जात असेल ना, तो हसून खऱ्या अर्थानं समोर उभ्या राहणाऱ्या साऱ्यांना सांगत असतो. मला नेहमी प्रश्न पडतो की तो रावण काय बोलत असेल. अरे जळत असताना रावणानं हळूच गर्दीकडे पाहिलं, जळत असताना रावणानं हळूच गर्दीकडे पाहिलं, तपासा स्वतःचं चारित्र्य असं मोठ्यानं त्यानं विचारलं. होय, मी केलाय गुन्हा सीतेचं हरण करण्याचा. तो रावण सांगतो. आता खऱ्या अर्थानं लंक रावण दहनाच्या दिवशी तो रावण स्वतः बोलत खऱ्या अर्थानं आपल्याशी साथ घालतो. हो, मी केलाय गुन्हा सीतेचं हरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला कधी मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. खऱ्या अर्थानं तुम्हा माणसांपेक्षा आम्ही राक्षस ठरलो भारी, तुम्हा माणसांपेक्षा आम्ही राक्षस ठरलो भारी, केला नाही कधी अपमान सीतेचा आमच्या दारी. अहो खऱ्या अर्थानं तो रावण आम्हाला सांगत राहतो, हुंड्याच्या लालसेपोटी आजपर्यंत हजारो सीता तुम्ही जाळल्या. खऱ्या अर्थानं हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या, वंशाच्या दिवटासाठी तरी लेखी आम्ही गर्भातच कुस्करल्या. हक्क नाही तुम्हाला मला खऱ्या अर्थानं दोष देण्याचा, प्रयत्न करा रे कधीतरी स्वतःचं चारित्र्य घडवण्याचा. अरे राजांनो, तुमच्या आनंदासाठी दरवर्षी दसऱ्याला मला जाळा. तो रावण सांगतो, तुमच्या आनंदासाठी वेड्यांनो दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्या अगोदर मात्र तुमच्यातला श्रीराम मला दाखवा, तुमच्यातला श्रीराम मला दाखवा. आणि खऱ्या अर्थानं या जीवाचा रामनामापर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास ज्या माध्यमातून साधला जातो ती म्हणजे katha kirtan, अध्यात्म आहे. आणि त्याच अध्यात्माच्या वेलीवरती संत परंपरेचं चरित्र तुमचं माझं चारित्र्य घडवण्याचं सगळ्यात मोठं द्योतक आहे.